आपण कित्येक दिवस झालं वाट पाहतोय, कित्येक दिवस काय कित्येक महिने झालं वाट पाहतोय की कोणती तरी योजना येईल. आणि याचं मला ही गोष्ट मला जाणवते, कारण आपण कमेंट बॉक्समध्ये विचारताय की योजना कोणती आली की नाही. मला वारंवार फोन करून विचारलं जातं आहे किंवा मेसेज करून विचारलं जातं आहे की योजना कोणती आली की नाही आली. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर 2024ला ज्या इलेक्शन झाल्या म्हणजे विधानसभेच्या, तर ते विधानसभेच्या इलेक्शन झाल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बनले, त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री आले, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील. यानंतर आपल्याला आशा होत्या की लवकरात लवकर योजना सुरू होतील, कोणत्या ना कोणत्या योजना सुरू होतील आणि त्या योजनेचा लाभ आपण घेऊ शकू. अशा आशा जवळपास 5 ते 6 महिने झाल्या आहेत, कारण नोव्हेंबरला इलेक्शन झाल्या, त्याच्यानंतर आपल्याला आशा आहेत होत्या किंवा आहेत आपल्याला अजूनपर्यंत की योजना कोणती तरी येईल आणि त्या योजनेचा फायदा घेईन. एक योजना आली, मी नाही म्हणत नाही, एक योजना आली ती म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षाची जी दिव्यांगांसाठी होती किंवा दिव्यांगांसाठी आहे ती, तर ती इलेक्ट्रिक रिक्षाची योजना आली, पण त्याचा लाभ आजपर्यंत कोणाला मिळाला आहे असं कोणी हात वर करून सांगू शकत नाही की मला लाभ मिळाला आहे. म्हणजे फॉर्म तर सगळ्या दिव्यांगांनी भरण्याचा प्रयत्न केला आहे किंवा फॉर्म सगळ्या दिव्यांगांनी भरला आहे, पण आजपर्यंत अजून त्याचा लाभच मिळालेला नाही आहे. मग ते योजना कुठं थांबले, कुठं काय झाले त्याच्याबाबत आपण आज बोलणार नाही आहोत, पण आज योजना कोणती आलेली आहे त्याच्या बाबतीत बोलणार आहोत. कारण का 2024चा वर्ष जे काही 2024चं वर्ष होतं ते निवडणुकांमध्ये आणि त्या आचारसंहिता पाळण्यामध्येच आपलं गेलेलं आहे दिव्यांगांचं. म्हणजे नॉर्मल लोकांना ज्या काही योजना मिळाल्या असतील ते मिळाल्या असतील, पण दिव्यांगांना अशी एक योजना दाखवायची 2024मध्ये दिव्यांगांना मिळालेली आहे. म्हणजे जे सुरुवातीला लोकसभेच्या इलेक्शन लागल्या त्याच्यात आचारसंहिता, त्याच्यात ते पंचायत समितीत जावा, जिल्हा परिषदला जावा किंवा समाज कल्याण विभागाला जावा किंवा मग कलेक्टर ऑफिसला जावा किंवा मग उद्योग भवनला जावा, कुठं जरी गेलं तरी सुद्धा आचारसंहिता चालू आहे, त्याने योजना आल्या नाहीत, आचारसंहिता चालू आहे, योजना आल्या नाहीत, असंच सांगितलं गेलं आपल्याला. त्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये गेलं तर दिवाळीच्या पिरियडमध्ये गेल्यानंतर सुद्धा हाच उत्तर, हेच उत्तर की विधानसभेचे इलेक्शन लागले आहेत, विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर मंत्रिमंडळ झालं नव्हतं म्हणून मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर मंत्री अजून दिव्यांगांच्या मंत्रालयाला नाही आहे किंवा समाज कल्याण विभागाला मंत्री नाही आहे म्हणून आपल्याला योजना दिल्या नाहीत. पण आता काहीतरी असू दे, 6 महिन्यानंतर सरकारला जाग आलेली आहे, सरकारचे डोळे उघडलेले आहेत म्हणूया आपण, आणि सरकारने एक योजना जाहीर केलेली आहे. म्हणजे फक्त ती दिव्यांगांसाठी नाही आहे तर ऑल ओव्हर महाराष्ट्रातील जे काही नागरिक आहेत तर त्या नागरिकांसाठी योजना जाहीर केलेली आहे. पण याचा फायदा, या योजनेचा फायदा दिव्यांगही घेऊ शकतात का, याबाबत आपण आज आत्ता बोलणार आहोत. तर योजना आहे, आत्ता योजनेचं नाव मी सांगतो, योजना कशी घ्यायची, योजनेचा फायदा कोणी घेऊ शकतं, सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओवरती राहा आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न असतील तरी पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर करा प्रश्न. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारायचं धाडस करा. आणि अजून एक सांगतो की आत्ता तुम्ही हा व्हिडिओ माझा पहिला बघत असाल, म्हणजे पहिल्यांदाच बघत असाल दिव्यांगांचा आवाज या चॅनलवरती येऊन, तर तुम्हाला एक नम्रतेची विनंती असेल की तुम्हाला जसं वेळ जमेल, जसा वेळ मिळेल, जसा वेळ जमेल तसं तुम्ही मागचेही व्हिडिओ बघून घ्या, कारण त्यातूनही तुम्हाला शिकायला भरपूर मिळणार आहे. तर आता पशुसंवर्धन विभागाकडून दिव्यांगांसाठी एक योजना जाहीर करण्यात आलेली आहे. दिव्यांगांसाठी म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी एक योजना जाहीर करण्यात आलेली आहे. ती योजना म्हणजे आपल्याला गाई म्हैशी मिळणार आहेत, म्हणजे दोन गाई किंवा दोन म्हैशी किंवा कोंबड्या म्हणजे कोंबड्यांची पिल्लं असतात ती, किंवा शेळी पालनासाठी शेळी असतील, यासारख्या योजना जाहीर केलेल्या आहेत. तर ही योजना जाहीर कधी झालेली आहे, म्हणजे फॉर्म कधी भरायचा चालू झालेला आहे, तर 3 मे 2025 पासून हे फॉर्म भरायची तारीख चालू झालेली आहे. ती 2 जून 2025 पर्यंत ही तारीख आहे. म्हणजे जवळपास आपल्याला 29 दिवस देण्यात आलेले आहेत. तर त्या 29 ते 30 दिवसामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर यामध्ये फॉर्म कसा भरायचा आहे, काय भरायचा आहे, याच्या बाबतीत भरपूर सारे व्हिडिओज यूट्यूबवरती बनवलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकताय. तुम्ही नुसता पशुसंवर्धन विभागाचा फॉर्म कसा भरायचा किंवा गाई म्हशी पालनाचा फॉर्म कसा भरायचा जो 2025 मध्ये आलेला आहे तो जरी टाकला यूट्यूबला सर्चला तरी तुम्हाला भरपूर सारे मराठी कॉर्नर असतील किंवा आत्मनिर्भर दिव्यांग असेल किंवा बाकीचे जे काय आणि भरपूर सारे चॅनल्स आहेत असे त्या चॅनलचे तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तसा फॉर्म भरायचा आहे, आपण घरूनही फॉर्म भरू शकतो. डॉक्युमेंट्स काही विशेष लागणार नाही आहेत, म्हणजे तुमच्याकडे एक ration card, Aadhaar card, handicap certificate, identity size photo आणि एक सिग्नेचर आणि मोबाईल नंबर असला तर काम होऊ शकतं, तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स कोणतेही आत्ता तुमच्याकडे प्रूफ नसतील, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स नसतील तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. एक गोष्ट लक्षात घ्या. तर फॉर्म भरा, फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. दिव्यांगांसाठी फॉर्म भरता येणार आहे का हा, म्हणजे मग ते कुक्कुटपालनचा असेल, म्हणजे कोंबडी पालनचा असेल किंवा शेळी पालनचा असेल किंवा मग गाई म्हशी पालन असेल, या सगळ्याचा फॉर्म आपल्याला दिव्यांगांना भरता येणार आहे. ही योजना फक्त म्हणजे जिल्हास्तरीयवर नाही तर राज्यस्तरावर पण आहे. म्हणजे जिल्हा परिषदकडून पण योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि राज्यस्तरावर ते पण, म्हणजे दोन्हीकडे योजना जाहीर करण्यात आलेली आहे. तर दोन्हीकडून तुम्ही फायदा घेऊ शकता. कोणत्या तरी एका योजनेतून तुम्हाला फायदा मिळणार आहे, पण दोन्हीकडून तुम्ही फॉर्म भरू शकता. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त दिव्यांगांसाठी आहे. दिव्यांगांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, दिव्यांगांनी ज्यावेळेला फॉर्म भरत असाल त्याला दिव्यांग सर्टिफिकेट आपल्याकडे आहे का, पासबुक, बँक पासबुक आहे का, किंवा रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डवरती 12 अंकी आले आहे का, 12 अंकी असेल तर 12 अंकी असलेलं चांगलं असेल. परत त्याच्यासोबतच तुमचं जातीचा दाखला असेल तर जातीचा दाखला पण जोडण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासोबतच जर तुमच्या रेशन कार्डवरती ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांची ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांची त्यांचे आधार कार्ड नंबर पण तुमच्याजवळ घेण्याचा प्रयत्न करा. जर आधार कार्ड नंबर असेल तर तेही टाकण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढं आपण आत्ता फॉर्मॅलिटी कंप्लीट करू तेवढं पुढं त्रास कमी होणार आहे. त्याच्यामुळे या गोष्टी आहेत, सोप्या आहेत, सोपा आहे फॉर्म भरायला. तुम्ही कोणत्याही नेट कॅफेमध्ये, सायबर कॅफेमध्ये किंवा माहिती सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा घरामध्ये तुमच्याकडे कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल असेल तरीसुद्धा फॉर्म तुम्ही भरू शकता आणि डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्ही तुमचे जे काही योजनेचा लाभ घेऊ शकता. तर पशुसंवर्धन विभागाकडून हे सुटलेलं आहे, फॉर्म सुटलेला आहे किंवा योजना सुटलेली आहे, याची जर लिंक मला मिळाली तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकण्याचा प्रयत्न करतोय. फॉर्मचा म्हणतोय मी, फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय. डिस्क्रिप्शन पण एकदा चेक करा आणि जरी काय अडचण आली, तुम्हाला लिंक भेटत नसेल तर माझा मोबाईल नंबर जो मी मागच्या व्हिडिओजमध्ये दिलेला आहे तर त्या मोबाईलला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. त्या व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला लिंक पाठवण्याची सोय नक्की करेन. याच्यात कोणतीही कोणती शंका असू नये. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्हणजे आता हे झालं फॉर्मबद्दल किंवा पशुसंवर्धन, कोणत्याही एका योजनेसाठी आपण लाभार्थी असू शकतो. म्हणजे मग ते गायी असतील किंवा म्हशी असतील किंवा शेळी असेल किंवा मग कोंबड्या असतील, यापैकी चारीपैकी एक योजना आपल्याला मिळू शकते. त्याच्यामुळे कोणतेही ऑप्शन तुम्ही चारही ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करू शकता. असं नाही की एकच ऑप्शन सिलेक्ट केला पाहिजे, म्हणजे म्हशी तर म्हशी, नाहीतर शेळी तर शेळी किंवा गाई तर गाई किंवा कोंबड्या तर कोंबड्या, याच्यातलं कोणताही ऑप्शन चारीच्या चारी ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ते द्यायचं की नाही, एलिजिबल ठरवायचं की नाही ते सरकार ठरवणार आहे किंवा ते संबंधित अधिकारी ठरवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, फॉर्म भरू शकता. जिथे लाल स्टार असेल ते ऑप्शन तुम्हाला म्हणजे भरावंच लागणार आहे, त्याच्यात कोणतंही हे नसणार आहे, तुम्हाला ते फॉर्म ऑप्शन सोडता येणार नाही. पण जिथे लाल शिक्का नसेल किंवा लाल स्टार नसेल तर तो ऑप्शन तुम्ही भरला नाही किंवा ते फुलफिल केला नसला तरी सुद्धा चालू शकतो. आता अजून एक म्हणजे ही योजनाचा लाभ, या योजनेचा लाभ कधी मिळणार आपल्याला, तर याचं शाश्वती नाही आहे. कारण गेल्या 2-3 वर्षामागे सुद्धा भरलेले फॉर्म अजून त्यांना अजून लाभार्थी नाही आहेत ते, म्हणजे त्यांचा अजूनपर्यंत तटलेला आहे, म्हणजे त्यांना अजूनपर्यंत ते शेळ्या असतील किंवा गायी असतील किंवा म्हैशी असतील किंवा त्या कोंबड्या असतील तर ते अजूनपर्यंत मिळाले नाही. तर त्याच्यामुळे लाभार्थी आपण कधी असू हे सांगता येत नाही. पण आत्ता आपल्याला आपल्या हातात काय आत्ता, तर आत्ता आपल्या हातात फॉर्म भरायचा आहे, तर फॉर्म आपण भरू शकतो. फॉर्म भरल्यानंतर तो लाभार्थी किंवा ती योजना कधी मिळेल याचा आपण सांगू शकत नाही, याचं सरकारच सांगू शकते. कारण आपण इलेक्ट्रिक रिक्षाचे जवळपास 2023मध्ये इलेक्ट्रिक रिक्षाचे फॉर्म भरलेले, त्यांना अजूनपर्यंत जे काही लाभ आहे तर ते मिळाले नाहीत. पण आपण फॉर्म भरलाय ना, त्याच्यामुळे आशा आहेत आपल्याला, आशा आहेत की आपल्याला कधी ना कधीतरी ती मिळेलच. तर या बाबतीत सुद्धा असं होऊ शकतं की कधी ना कधी आपल्याला मिळू शकतं, त्याच्यामुळे भरायचं आहे. आणि जर तुम्ही गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी जर तुम्ही फॉर्म भरला असाल, ज्याला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्याला पण एकदा योजना आली होती ती, तर त्यावेळेला तुम्ही फॉर्म भरला असाल तर तुम्ही आता भरण्याची काही गरज नाही आहे. तर दिव्यांगांना लाभार्थी होऊ शकतात का, दिव्यांगांना या योजना मिळू शकतात का, दिव्यांग गाई म्हशी पाळू शकतो का, दिव्यांग शेळी पालन करू शकतो का, तर हो करू शकतो. त्यांनाही दिलेले असे उत्तम उदाहरणं आहेत की दिव्यांग पण लाभार्थी ठरलेले आहेत. त्याच्यामुळे फॉर्म भरण्याची संधी मिळालेली आहे आपल्याला, आपल्याला संधी सोनं करायचं आहे. ते लाभ कधी मिळेल हे किंवा ते आपल्याला आपल्यापर्यंत गाई म्हशी कधी येतील किंवा शेळी कधी येईल किंवा कोंबड्या कधी येतील याचा भाग सोडून द्या, हे विचार करायला सोडून द्या. हे आता आपण पण म्हणजे मी हे का बोलतोय तर इलेक्ट्रिक रिक्षा बाबतीत मला अजून कमेंट येतात की इलेक्ट्रिक रिक्षा मला कधी मिळणार, मला कधी मिळणार, मला कधी मिळणार. मला कसं माहीत असणार, ते अधिकाऱ्यांचा विषय आहे तो, ते जे ज्यांच्याकडे टेंडर दिलं जातं किंवा ज्यांना ते टेंडर मंजूर होतं ते तर त्यांचा तो विषय असतो. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरायचं आपलं काम काय असतं, आपलं काम फॉर्म भरायचं असतं किंवा ते स्टेटस बघायचं आपलं काम असतं. मग ती लिंकच जपून ठेवायची, म्हणजे ज्या फॉर्मवरती आपण लिंक भरतोय, ज्या लिंकवरती आपण फॉर्म भरतोय तर ती लिंक जपून ठेवायची, त्याच्यावरती आपला ॲप्लिकेशन ID असेल किंवा आधार कार्ड नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून आपण ते बघू शकतो.
की आपल्याला मिळणार आहे की नाही किंवा आपलं फॉर्म रिजेक्ट झाला आहे वगैरे. जर आपला फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर आपल्याला ऑनलाईनच समजणार आहे. ऑनलाईन समजल्यानंतर आपण ते जे डॉक्युमेंट्स मागतील तर ते डॉक्युमेंट्स स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्यानंतर आपल्याला ते आपण लाभार्थी असणार आहोत. त्याच्यामुळे या गोष्टी आहेत. फक्त एकच सांगायचं होतं की तुम्हाला शेवटी एकच सांगेन की लगेच मिळेल ही आशा धरू नका. म्हणजे आता आज फॉर्म भरला, या मेमध्ये फॉर्म भरला आणि जूनमध्ये फॉर्म भरला आणि ऑगस्ट, जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला लगेच ते गाई म्हशी किंवा शेळी पालनाचं शेळी मिळतील अशी आशा धरू नका. कारण तुम्ही इलेक्ट्रिक रिक्षाचं उदाहरण घेऊ शकता. इलेक्ट्रिक रिक्षाचं आपण 24मध्ये 2025 24-25मध्ये आपण फॉर्म भरला आहोत, पण अजूनपर्यंत आपल्याला इलेक्ट्रिक रिक्षा मिळालेली नाही आहेत. त्याच्यामुळे याच्या बाबतीतही असंच होऊ शकतं किंवा लगेच मिळू शकतं. मी असं नाही म्हणत की लेट होऊ शकतं किंवा लेट होणारच आहे असं म्हणत नाही मी, पण लेट होऊ शकतं आणि लवकरही मिळू शकतं. दोन्ही दगडांवरती आपण पाय ठेवून चालायचं आहे. आणि जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर माझं एक ऐकाल तर राज्यस्तरावरती भरताना म्हणजे त्यात जिल्हा परिषद आणि राज्यस्तरावरती दोन असे ऑप्शन आहेत. तर राज्यस्तरावरती भरताना आपला फॉर्म भरा, म्हणजे दिव्यांगांचा फॉर्म भरा, आणि जिल्हास्तरीयवरती भरताना आपल्या घरात जे कोणी लेडीज असतील म्हणजे आपली आई असेल, आपली बहीण असेल किंवा आपली पत्नी असेल, यांच्या नावावरती ते फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. का जर ते बचत गटामध्ये असतील तर ते बचत गटाचा जर तुम्हाला प्रूफ देता आला तर प्रूफ पण देण्याचा प्रयत्न करा. किंवा बचत गटामध्ये जर महिला असतील तर आपण दिव्यांगांचा फॉर्म न भरता त्यांचा भरलेला चांगला होईल. कारण का तर बचत गटाला पहिलं प्राधान्य दिले जाणार आहे. बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिला ज्या आहेत किंवा बचत गटाशी संलग्न ज्या महिला आहेत तर त्यांना लवकरात लवकर लाभ देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, म्हणजे पहिला प्राधान्य त्यांना दिलं जाणार आहे. मग दिव्यांग महिला जर तुम्ही असाल, दिव्यांग जर महिला असाल आणि तुम्ही जर बचत गटामध्ये असाल तर तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या पतीच्या नावावरती सुद्धा तुम्ही फॉर्म म्हणजे पत्नी आणि पती हे सुद्धा फॉर्म भरू शकतात किंवा मुलगा आणि आई सुद्धा फॉर्म भरू शकतात. असं काही नाही की एकानेच घरातल्या फॉर्म भरला पाहिजे, पण माझं मत असेल की घरातल्या एकाने जर फॉर्म भरला तर एक लाभार्थी असू शकतो. जर तुम्ही दोघं जणी फॉर्म भरला किंवा तिघं जण भरला एका घरातील तर त्यातल्या एकालाच मिळणार आहे. पण फक्त मी बॅकअप प्लॅन का सांगितलं, नॉर्मल लोक आणि हँडिकॅप असं दोन्ही कोट्यातून भरा का म्हणून सांगितलं, तर एक फॉर्म रिजेक्ट झाला तर एक तर फायदा होऊ शकतो आपल्याला, म्हणून मी सांगतोय फक्त एक बॅकअप प्लॅन म्हणून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. ही गोष्ट लक्षात घ्या, याचा गैरफायदा घेऊ नका किंवा फॉर्म भराल तुम्ही, मी नाही म्हणत 5 भरा 10 भरा, तुमच्या घरात जेवढी संख्या असेल तेवढे भरा, मी कुणालाही अडवणारा कोणी नाही आहे. पण फक्त माझा एक सांगायचा सल्ला, मी जेवढा अभ्यास केलेला आहे त्याच्यावरती मी सांगतोय. फक्त तुम्ही कोणत्याही गोष्टीचं वाईट मानून घेऊ नका की दिव्यांगांनीच भरलं पाहिजे, फक्त नॉर्मल लोकांनीच भरलं नसलं पाहिजे किंवा नॉर्मल लोकांनीच भरलं पाहिजे, दिव्यांगांना मिळणार नाही लाभ, असं कोणतंही मला सांगायचं नाही आहे, असा उद्देश कोणताही नाही आहे. फक्त ते सदसद विवेक बुद्धीला तुम्ही स्मरून हा फॉर्म भरा, कारण फॉर्म भरायला पण पैसे 200-300 रुपये असेच जातात आपल्याला. नेट कॅफेला 100 रुपये घेतो किंवा झेरॉक्स काढायला असेल किंवा बाकीचे एखादं डॉक्युमेंट्स नसतं तर ते डॉक्युमेंट्स काढायला, त्याच्यामुळे फॉर्म भरणंही इतकं सोपं नाही आहे, कारण ते 200-300 रुपये आपण लॉसमध्ये जातो जर ती योजना मिळाली नाही. आता मी इलेक्ट्रिक रिक्षाचा 2 वर्षापूर्वी फॉर्म भरलेला आहे, मला त्याला खर्च आला 200 रुपये आणि एकाने दुसऱ्या एका माझ्या मित्राने भरला होता, त्याला खर्च आला इलेक्ट्रिक रिक्षाचा फॉर्म भरला 6000 रुपये आणि त्याचा फॉर्म कॅन्सल झाला. मग ते 6000 रुपये नुकसानीतच गेला ना तो, पण माझं नेक्स्ट लॉट दाखवतोय. मग असं होतंय ना, 200 रुपये भरला तो फायद्यामध्ये आणि 6000 भरला तो नुकसानीत गेला. हे होऊ शकतं किंवा नुकसान आपलं करून घ्यायचं नाही. त्याच्यामुळे सदसद्विवेक बुद्धीचा वापर करून आपल्या डोक्याने विचार करूनच फॉर्म भरायचा. फॉर्म कोण किती कसं भरतंय. आता समजा तुम्ही दोघं दिव्यांग आहे घरी किंवा शेजारी शेजारी मित्र मित्र दिव्यांग आहे, जर एक मित्र गाईसाठी भरत असेल तर एकानं म्हैशीसाठी भरायचं, एकाने म्हैशीसाठी भरला असेल तर एकाने शेळीसाठी भरायचं, एकाने शेळीसाठी भरला असेल तर एकाने कोंबडीसाठी भरायचं, असं भरा. कारण का माहिती काय, एकाच ठिकाणी आपण स्पर्धा करायची नाही आहे आपल्याला, तर वेगवेगळ्या क्षेत्रातून जाऊन आपण आपली प्रगती साधायची आहे. तर माझा मित्र म्हैशीसाठी भरला आहे म्हणून मी पण म्हैशीसाठीच भरलं पाहिजे असं काही नाही आहे, लक्षात घ्या. आणि जर म्हैशीसाठी त्यानं पण भरला आणि आपण पण भरलं तर दोघांना पण मिळालं नाही असं पण होऊ शकतं किंवा दोघांपैकी एकाला मिळू शकतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच फॉर्म भरा. जरा मित्रांशी चर्चा करा, जरा तुमच्या मैत्रिणींशी चर्चा करा, तुमच्या घरातल्यांशी चर्चा करा आणि मग फॉर्म भरा. कोणत्या गोष्टीची आपल्याला गरज आहे किंवा कोणती गोष्ट आपण करू शकतोय, कोणत्या योजनेचा आपण लाभ घेतला तर तो लाभ मिळाला तर त्याचं आपण व्यवसायात रूपांतर करू शकतोय किंवा त्याचा आपण करिअरमध्ये त्याचा उपयोग करिअरमध्ये उपयोग करू शकतोय. या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी सगळ्यांना ऑल the best देतो. माझे काही शब्द जास्तीचे वाटले असतील, वाईट चुकीचे वाटले असतील तरी कमेंट बॉक्समध्ये हक्काने तुमचा एक मित्र समजून मला हक्काने सांगा कमेंट बॉक्समध्ये की ओमकेश तू हे चुकलायस म्हणून, किंवा चुकतंय म्हणून तुझं, तू जास्ती बोलतोयस म्हणून, तेही काय चुकत असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. फक्त मला जेवढं वाटतंय किंवा ज्या चुका होत आहेत तर त्या चुका निस्तरण्यासाठी किंवा चुका होऊ नयेत म्हणून मी फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय, तळमळीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. 12 अंकी रेशन कार्डवरती नसेल तरीसुद्धा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. पुढचं पुढं बघायला येईल, पुढचं पुढं बघायला येईल. ज्यावेळी डॉक्युमेंट्स मागतील त्यापर्यंत आपल्याकडे 12 अंकी येऊ शकतं. असं नाही की आत्ता 12 अंकी नाही आहे रेशन कार्डवरती म्हणल्यावर पुढे पण येणारच नाही, असं नसतं. आत्ता जे डॉक्युमेंट्स नसतील ते पुढे पण येऊ शकतात. मी गेल्या वेळी ई रिक्षाबद्दल बाबतीत सांगितलं होतं, तसंच यावेळीही सांगेन की एखादं डॉक्युमेंट्स नसलं तरीसुद्धा फॉर्म भरून घ्या. डॉक्युमेंट्स पुढे आपल्याला चेंज करता येतात, बदलता येतात, अपलोड करता येतात, सगळ्या गोष्टी करता येतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी नक्की नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ जरा मोठा होतोय तर काही अडचण आली तरी 7498018385 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, फोन करू शकता. फोन एकदा उचलला नाही तर दोन नंतर एक अर्धा तासाने तासाने करू शकता, हेच मी दरवेळी सांगतोय. तर या योजनेचा लाभ सगळे दिव्यांग घेतील आणि सगळ्या दिव्यांगांना लाभ मिळेल. सगळ्या दिव्यांगांना या योजनेचा लवकरात लवकर हे सरकार आपलं जे काही पशुसंवर्धन विभाग आहे तर ते पशुसंवर्धन विभाग सगळ्या दिव्यांग जे कोणी फॉर्म भरतील, ज्या कोणी दिव्यांगाचा फॉर्म सगळ्यांचा व्यवस्थित असेल त्यांना सगळ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करेल सरकार, असं मी एक आशा धरतो. आणि अजून एक ऑप्शन आहे की 7/12 किंवा 8 अ जर 8 अ पाहिजे म्हणून द्यात तर 8 अ असं जरुरीच नाही आहे, म्हणजे कंपल्सरी पाहिजे असं नाही आहे. त्याच्यामुळे 8 अ दिसला आणि तुमच्याकडे 8 अ नसेल किंवा तुमच्या नावचं नसेल तरी तुम्ही फॉर्म भरायचा कॅन्सल करशील तर तसं नका करू, तसं नका करू. तुमचा उतारा नसेल, तुमचा 7/12 नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण लाभार्थी असतो, ज्या वेळेला आपल्याला लाभ मिळतो त्यावेळेला आपण त्याचं अरेंजमेंट करू शकतो, कुणाकडून तरी भाडेतत्वावरती जागा घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे पशुसंवर्धन विभाग हा विचार करेल दिव्यांगांच्या जमिनीचा, दिव्यांगाकडे नसणाऱ्या जमिनीचा सुद्धा विचार करेल आणि दिव्यांगाच्या गरजेचा विचार करेल किंवा दिव्यांगाला किती संधी द्यायची आहे याचाही विचार करेल आणि दिव्यांग पशुसंवर्धन विभाग दिव्यांगांना सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करेल किंवा जो जेन्युइनली प्रयत्न करतोय त्याला देण्याचा प्रयत्न करेल, हीच अपेक्षा ठेवताना थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.